तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, मी नवनवीन व्हिडिओज नेहमी अपलोड करत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे टॉप पावसाळी कांदा बियाणं कोणते आहेत मार्केटमध्ये चालणारे. तर महाराष्ट्रातील भरपूर शेतकरी आपलं पावसाळी कांद्याची लागवड करत असतील आणि त्यांना बऱ्यापैकी माहिती देखील असेल की जे टॉप चालणारे जे कांद्याचे बियाणं आहेत मार्केटमधले तर ते कोणते आहेत. तर चला तर सुरू करूया शेतकरी बांधवांनो. आपण जे टॉप 3चे कांद्याचे बियाणे पाहणार आहोत तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळी माहिती म्हणजे त्यांचं उत्पन्न किती असेल एकरी, त्यांची लागवड कोणत्या महिन्यामध्ये केली गेली पाहिजे आणि ते कोणत्या कंपनीचं खरेदी केलेलं पाहिजे, म्हणजेच जे एकंदरीत ओव्हरऑल आपण जे त्या बियाणाबद्दल एक सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मार्केटमध्ये खूप सारे बियाणं आहेत पावसाळी कांदा चालणारे, तर परंतु मी जे मार्केटमधले ज्या बेस्ट स्टँडर्ड व्हरायटीज आहेत किंवा बेस्ट स्टँडर्ड जे वाण आहेत कांद्याचे, या संदर्भातच उल्लेख इथं व्हिडिओमध्ये करणार आहे. जर तुम्हाला आणखीन काही जे वाण आहेत किंवा बियाणं आहेत कांद्याचे पावसाळी, तर त्या संदर्भात अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर शेतकरी बांधवांनो, चला तर सुरू करूया. आपण सर्वप्रथम जो वाण पाहणार आहोत पावसाळ्यामध्ये चालणारा, तर तो Ellora china king म्हणजे चायना किंग या नावाने आपल्याला हे वाण पाहायला मिळतं. तर त्याच्यामध्ये पर्टिक्युलर सांगायचं म्हणजे आपल्याला हे वाण वेगवेगळ्या कंपन्यांचं मार्केटमध्ये पाहायला मिळू शकतं, जसं की एल्लोरा, पंचगंगा किंवा अजून जिंदल वगैरे अशा वेगवेगळ्या कंपन्यांचं आपल्याला चायना किंग या नावाने हे वाण पाहायला मिळू शकतं. तर सर्वप्रथम ह्या वाणाची माहिती घ्यायची म्हणजे लागवड कधी केली गेली पाहिजे. तर सर्वप्रथम सांगायचं शेतकरी बांधवांनो म्हणजे आपल्याला जून ते ऑगस्ट या 3 महिन्याच्या आसपास आपण या पावसाळी कांद्याची कधीही लागवड करू शकतो आणि याचा कालावधी किती असू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अतिशय सर्वात कमी कालावधीमध्ये येणारा हे वाण आहे. जवळपास 70 ते 90 दिवसाच्या आसपास हे वाण आपल्याला हार्वेस्टिंगला म्हणजेच काढणीला आलेलं पाहायला मिळतं. तर शेतकरी बांधवांनो, अजून माहिती घ्यायची म्हणजे याचा आपल्याला रंग कशा प्रकारे पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला बऱ्यापैकी जे पावसाळी कांदे आहेत त्यांचा रंग आपल्याला डार्क रेड म्हणजेच गडद लाल असा आपल्याला रंग पाहायला मिळतो. आणि याची विशेष सांगायचं म्हणजे आपल्याला ह्या ज्या कांद्याची साईज आहे तर ती आपल्याला कांद्याची साईज एकसारखी सर्व सरसकट एकसारखी साईज आपल्याला पाहायला मिळते. जवळपास मीडियम साईजचा हा सर्व कांदा आपल्याला पाहायला मिळतो. व वजनाचा जर विचार केला तर हा अतिशय वजनदार कांदा आहे. पूर्णपणे आतून आपल्याला भरीव कांदा पाहायला मिळतो, जेणेकरून काही कांदे पोकळ असतात, जेणेकरून त्यांचं वजन आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं. तर अतिशय उत्कृष्ट वजनदार हा कांदा आहे आणि त्याची साईज देखील खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. तर आपण याचा चवीचा जर विचार केला तर उत्तम दर्जाची, एकदम म्हणजे जास्त तिखटही नाही आणि पानचट पण नाही, म्हणजे उत्तम दर्जाचा कांदा आपल्याला हा पाहायला मिळतो. आणि याचा जर एकरी उत्पन्नाचा जर सरासरी उत्पन्नाचा जर विचार केला तर आपल्याला याचं जवळपास 150 क्विंटलपर्यंत देखील याचं एकरी उत्पन्न आपल्याला मिळू शकतं आहे. तर कंपन्या कोणत्या कोणत्या आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतील? तर एल्लोरा, पंचगंगा किंवा वेगवेगळ्या अशा जे मार्केटमधल्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचंच आपण हे जे चायना किंग आहे तर हे खरेदी करणं खूप गरजेचं आहे. तर चला तर शेतकरी बांधवांनो, आपण नंबर 2च्या व्हरायटीकडे वळूया. तर नंबर 2ची व्हरायटी बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे महाराष्ट्रातील, कारण नामांकित जे आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे तर यांनी ही विकसित केलेली ही व्हरायटी आहे. हिचं नाव आहे N53. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त N53 या व्हरायटीचं लागवड केली जाते. हिलाच Nashik Red असंही बोललं जातं शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, आपण ह्या जर व्हरायटीचा पर्टिक्युलर विचार केला तर ही व्हरायटी देखील आपल्याला जवळपास जून ते ऑगस्ट या महिन्याच्या या कालावधीच्या दरम्यान आपल्याला याची लागवड करायची आहे. बऱ्यापैकी आपण पावसाळ्याचे जे वाण आहेत शेतकरी बांधवांनो तर ते आपण सरीमध्येच लावले गेले पाहिजे, जेणेकरून आपण वाफा पद्धतीमध्ये जर लावले तर आपल्याला त्याचे पावसाचं प्रमाण जर जास्त झालं तर कांद्याची सड होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, हा Nashik Red म्हणजेच N53 हा महात्मा फुले कृषी विद्यापीठानं डेव्हलप केलेला कांदा आहे. तर या कांद्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. तर कांद्याचा कलर आपल्याला लाल गडद असा आपल्याला पाहायला मिळतो. गोलाकार कांद्याचा साईज आहे, परंतु थोडासा चपटा झालेला आपल्याला पाहायला मिळतो शेतकरी बांधवांनो. चवीला अतिशय तिखट हा कांदा आहे आणि याचा टिकवण क्षमताचा जर विचार केला तर खूप कमी टिकवण क्षमता आहे शेतकरी बांधवांनो. जास्तीत जास्त 1 महिन्यापर्यंत हा आपल्याला कांदा टिकू शकतोय. आणि याचा जर कालावधीचा म्हणजे लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत म्हणजे काढणीपर्यंत आपण याचा कालावधीचा जर विचार केला तर जवळपास आपल्याला 100 ते 115 दिवसाच्या आसपास हा आपल्याला कांदा लागवडीनंतर काढायला आलेला पाहायला मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर याच्या एकरी उत्पन्नाचा जर विचार केला तर 100 ते 120 क्विंटलपर्यंत आपण याचं एकरी उत्पन्न देखील घेऊ शकतो. हा युनिव्हर्सिटीने म्हणजेच विद्यापीठाने दिलेला डाटा आहे, याच्यामध्ये कमी किंवा जास्त होऊ शकते शेतकरी बांधवांनो. तर आपण जो N53 हा कांदा आहे कोणत्या कोणत्या कंपन्यांचा सिलेक्ट करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण कंपन्यांचा विचार केला तर पंचगंगा, एल्लोरा, ईस्ट वेस्ट किंवा प्रशांत असे वेगवेगळ्या कंपन्यांचा आपल्याला मार्केटमध्ये हे N53 वाण आपल्याला पाहायला मिळतं. तर याचा किमतीचा जर विचार केला तर जवळपास 1500 ते 2500 पर्यंत प्रति किलोची किंमत आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. जर व्हरायटीनुसार म्हणजे कंपनीनुसार याची किंमत व्हॅरिएशन होऊ शकते शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, आपण नंबर 3च्या म्हणजेच याला नंबरिंग मी दिलेली नाही शेतकरी बांधवांनो, फक्त 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असा व्हिडिओमध्ये उल्लेख करतोय. परंतु हे तीनही वाण आपल्याला टॉप टू टॉप म्हणजेच अतिशय चांगल्या प्रकारचं प्रदर्शन यांचं आपल्याला पाहायला मिळू शकतं आहे शेतकरी बांधवांनो. आपण जर नंबर 3 या वाहनाचा जर विचार केला तर मार्केटमधले नामांकित कंपनी आहे शेतकरी बांधवांनो नामधारी सीड्स. तर या नामधारी सीड्स आपल्याला NS 101, लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, नंबर NS 101 हे जे वाण आहे तर हे वाण आपल्याला बियाणं आहे कांद्याचं, तर हे बियाणं पण आपल्याला चांगल्या प्रकारे प्रदर्शन करताना मार्केटमध्ये पाहायला मिळू शकतं आहे. मी जे साईडला फोटो शेअर केलेला आहे तर ह्याच वाणाचे ते ओरिजिनल फोटो आहेत शेतकरी बांधवांनो. आपल्याला हे वाण देखील खूप चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये आपल्याला उत्पन्न लाल कांद्यामध्ये किंवा पावसाळी कांद्यामध्ये आपल्याला मिळवून देऊ शकतं आहे शेतकरी बांधवांनो. तर या वाणाचा कलरचा जर विचार केला तर अतिशय डार्क रेड म्हणजेच अतिशय गडद लाल या वाणाचा रंग आहे शेतकरी बांधवांनो. आणि साईजचा जर विचार केला तर गोलाकार साईज आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच प्रकारे जर आपण याच्या कालावधीचा जर विचार केला तर 90 ते 100 दिवसाच्या आसपास हे वाण आपल्याला काढणीला आलेलं लागवडीनंतर पाहायला मिळू शकतं शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आपण जर व्यवस्थित खत व्यवस्थापन किंवा वेळच्या वेळी ज्या बुरशीनाशकाच्या फवारणी असेल किंवा अजून काही आपण ह्युमिक ॲसिड वगैरे जर सोडत असाल तर वेळच्या वेळी जर आपण कोणत्याही कांद्याच्या व्हरायटीला जर आपण योग्य ते नियोजन जर केलं खत व्यवस्थापन वगैरे तर 100% आपलं उत्पन्न आहे तर ते एकरी 200 ते 300 क्विंटलपर्यंत देखील आपल्याला निघालेलं पाहायला मिळू शकतं आहे. काही शेतकऱ्यांनी भरपूर सारे मार्केटमधले नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून कांद्याचं उत्पन्न आपल्याला जास्तीत जास्त काढून दिलेलं आहे शेतकरी बांधवांनो. काही शेतकऱ्यांनी अक्षरशः आपल्याला मल्चिंगवरती देखील कांद्याची लागवड केलेली आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. दर बऱ्यापैकी काही शेतकऱ्यांचे तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देखील शेअर करू शकतोय जर तुम्हाला पाहिजे असेल तर. काही शेतकऱ्यांनी मल्चिंगवरती देखील आपल्याला कांद्याची लागवड केलेली पाहायला मिळते. जर तुम्हाला शेतकरी बांधवांनो अजून काही इतर माहिती हवी असेलच तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय की सर मला ह्या या वाणाबद्दल किंवा अशा अशा प्रकारे कांद्याची लागवड कशा प्रकारे करावी, खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावं किंवा अजून फवारणी कोणती घ्यावी, तर या संदर्भात देखील मी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. येथून पुढे नक्कीच मी कांद्याची सिरीज चालू केलेली आहे आणि कांद्याबद्दल मी तुम्हाला टोटल माहिती देण्याचा येथे प्रयत्न करत आहे शेतकरी बांधवांनो. जर तुम्हाला हे माझे व्हिडिओज आवडतच असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचा. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की तो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो.